नमस्कार, स्वागत आहे तुमचं मराठी NoticeBoard यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण झेडपीचे अजून काही नवीन निकाल बघणार आहोत. तर आता काही निकाल आरोग्यसेवक चाळीस टक्केचे, तर काही निकाल आरोग्यसेवक पन्नास टक्केचे, तर काही निकाल हे ग्रामसेवकाचे. तर आता हे सगळे निकाल आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ एंडपर्यंत बघा. तर आता सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे हे जेवढे पण निकाल आहे या सगळ्या निकालांची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. तुम्ही जर रोज माझे व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला माहितीच असेल मी प्रत्येक रिझल्टची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देत असतो, त्यामुळे ज्यांना हे रिझल्ट बघायचे त्यांनी डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन लिंक नक्की चेक करा. तर आता अजून एक मेन गोष्ट म्हणजे की जे पेसा क्षेत्रातले जिल्हे त्यांचे अजून कोणतेच रिझल्ट लागलेले नाही आहे, त्यांचे जेव्हा पण रिझल्ट लागतील ती अपडेट मी तुम्हाला व्हिडिओमार्फत सांगून देईल आपल्या चॅनलवर. तर त्यासाठी तुम्ही आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला जास्त वेळ वाया न घालवता व्हिडिओकडे वळूया. तर इथे सगळ्यात पहिला निकाल आपण बघणार आहोत. तर सगळ्यात पहिला निकाल आहे तो म्हणजे वर्धा झेडपीचा. तर वर्धा झेडपीचा चाळीस टक्क्याचा निकाल बाकी होता, आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्के इथे तुम्हाला दिसत असेल पद. तर आता तो निकाल लागलेला आहे, तुम्ही इथे स्क्रीनवरती पीडीएफ बघू शकता. तर भरपूर जण या निकालाची वाट बघत होते. तर इथे बघा निकाल कसा बघायचा मी ते तुम्हाला सांगतो. त्यापूर्वी एक गोष्ट सांगतो, ज्यांना माहिती निकाल कसा बघायचा आहे त्यांनी व्हिडिओ पुढे करून बघायचा आहे कोणकोणते निकाल आहे कोणकोणत्या झेडपीचे येते, कारण भरपूर जण हे पहिल्यांदा एक्झाम देत असतात. तर निकाल कसा बघायचा हे मी त्यांच्यासाठी सांगतो. इथे बघा तुम्हाला रोल नंबर दिलेला आहे, त्यानंतर इथे रजिस्ट्रेशन नंबर, त्यानंतर इथे कॅटेगरी दिलेली, नंतर इथे तुमची डेट ऑफ बर्थ दिलेली, त्यानंतर इथे तुमचं नाव दिलेलं आहे, नंतर इथे तुम्हाला सब्जेक्ट वाईज सेपरेट मार्क दिलेले, त्यानंतर इथे तुमचे टोटल मार्क, इथे तुम्हाला रिमार्क दिलेला आहे, त्यानंतर इथे तुमचं हायेस्ट क्वालिफिकेशन, इथे तुमचं लोएस्ट क्वालिफिकेशन, त्यानंतर इथे तुमचे पर्सेंटेज मार्क दिले. तर आता हे जे मेरिट आहे हे टोटल मार्कावर लागलेलं आहे, हे काही पर्सेंटेज मार्कावर लागलेलं नाही. त्यामुळे जे पहिल्यांदा रिझल्ट बघताय त्यांनी काय करायचं आहे, हे टोटल मार्क बघायचे आणि तुम्ही तुमचं नाव या पी डी एफमध्ये शोधून घ्यायचे. जर तुम्ही वर्धा जिल्ह्यातून आरोग्य सेवक पुरुष चाळीस टक्क्यांचा फॉर्म भरलेला असेल, ती एक्झाम दिलेली असेल तर तुम्ही तुमचं नाव शोधून घ्या. जर तुम्हाला नाव सापडलं नाही तर तुम्ही समजून घ्या की तुम्हाला नव्वद मार्कापेक्षा कमी मार्क आहे. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत आलेलो आहे की ज्यांना नव्वद किंवा नव्वद मार्काच्या वरती मार्क आहे त्यांचंच या मेरिट लिस्टमध्ये नाव आहे, बाकीच्यांचं नाही आहे. तर आता मी तुम्हाला या पी डी एफच्या खाली जाऊन दाखवतो. त्यानंतर इथे बघा हे शेवटचं पेज आहे वर्धा झेडपीचं आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्क्याची, ही तीच पी डी एफ आहे, पण हे शेवटचं पेज आहे. इथे बघा तुम्हाला नव्वद मार्कावाला लिस्टमध्ये दिसेल. नव्वदच्या खाली ज्यांना मार्क आहे तो एकही जण तुम्हाला लिस्टमध्ये दिसणार नाही. तुम्ही तुमचं नाव या पी डी एफमध्ये शोधून घ्या. जर तुमचं नाव यात तुम्हाला सापडलं नाही तर तुम्ही समजून घ्या की तुम्हाला नव्वद मार्कापेक्षा कमी मार्क आहे, कारण ज्यांना नव्वद किंवा नव्वद मार्कापेक्षा जास्त मार्क आहे तेच या मेरिट लिस्टमध्ये आहे, म्हणजे त्यांचेच नाव या मेरिट लिस्टमध्ये आहे. तर आता आपण पुढचा निकाल बघणार आहोत. तर पुढचा निकाल आहे बुलढाणा झेडपीचा आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्क्याचा. भरपूर जण बुलढाणा झेडपीचा, वर्धा झेडपीचा आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्क्याची वाट बघत होते, तर आता ते निकाल लागलेले आहे. त्यानंतर अकोला झेडपीचा आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्क्याचा निकाल बाकी आहे, तो पण निकाल लवकरच लागणार आहे. ती अपडेट आली की मी तुम्हाला व्हिडिओमार्फत सांगून देईल. तर आता हा आहे बुलढाणा झेडपीचा आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्क्याचा.
तर इथे बघा तुम्हाला कसा बघायचा मी तो निकाल ते सांगितलेलंच आहे, त्या प्रकारे तुम्ही नाव शोधून घ्या. तुम्हाला जर तुमचं नाव सापडलं नाही तर तुम्ही इथे तुमचा रजिस्ट्रेशन नंबर टाकून बघा किंवा रोल नंबर टाकून बघा. त्याने नाही सापडलं तर तुम्ही डेट ऑफ बर्थ टाकून बघा. आणि जर तरी तुमचं नाव सापडत नसेल तर मी तुम्हाला सांगितलंच आहे आत्ता मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला नव्वद मार्कापेक्षा कमी मार्क असेल म्हणून तुमचं या लिस्टमध्ये नाव आलेलं नसेल. तर आता आपण पुढचा निकाल बघूया. तर इथे बघा पुढचा निकाल आहे गोंदिया झेडपीचा. तर आता इथून पुढे तुम्हाला आरोग्यसेवक पन्नासचे रिझल्ट भेटतील आणि त्यानंतर काही रिझल्ट हे ग्रामसेवकाचे असतील. तर ते सगळे रिझल्ट आता इथून पुढे आपण बघणार आहोत. तर इथे बघा पद कोणतं आहे, आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के. तर इथे हा निकाल कसा बघायचा, इथे बघा रोल नंबर दिला आहे, इथे रजिस्ट्रेशन नंबर, इथे तुम्हाला तुमची कॅटेगरी दिसेल, इथे जेंडर, त्यानंतर इथे तुमची डेट ऑफ बर्थ, त्यानंतर इथे तुमचं नाव दिसेल, त्यानंतर इथे तुम्हाला सब्जेक्ट वाईज सेपरेट मार्क दिसतील, त्यानंतर इथे तुम्हाला टोटल मार्क, इथे नंतर तुम्हाला रिमार्क दिसेल, त्यानंतर इथे तुमचं हायेस्ट क्वालिफिकेशन, इथे मिनिमम क्वालिफिकेशन आणि त्यानंतर इथे शेवटच्या कॉलममध्ये तुम्हाला पर्सेंटेज मार्क दिसतील. तर आता ह्या निकालात पण जे मेरिट आहे ते टोटल मार्कावर लागलेलं आहे आणि सेम तुम्ही तुमचं नाव शोधून घ्यायचं. तुम्हाला जर नाव सापडलं नाही तर रजिस्ट्रेशन नंबर टाकून बघा, जर त्यानेही नाही सापडलं तर रोल नंबर टाकून बघा आणि त्यानेही नाही सापडलं तर तुम्ही डेट ऑफ बर्थ टाकून बघा. आणि एवढं सगळं करून पण जर तुमचं नाव सापडलं नाही तर तुम्हाला मगाशी बोललो तसं तुम्हाला नव्वद मार्कापेक्षा कमी मार्क असतील त्यामुळे तुमच्या या लिस्टमध्ये नाव नसेल. तर आता ही पण लिस्ट नव्वद मार्कालाच क्लोज झालेली असेल. तुम्हाला मी ह्याच लिस्टच्या एंडिंगच्या पेजला नेऊन दाखवतो. तर आता इथे बघा ही तीच लिस्ट आहे गोंदिया झेडपीची आरोग्य सेवक पुरुष पन्नास टक्क्याची. तर इथे बघा हे शेवटचं पेज आहे, इथे जो शेवटचा कॅन्डिडेट आहे त्याला मार्क नव्वद आहे. आता ज्यांना नव्वदच्या खाली मार्क आहे तो एकही जण तुम्हाला लिस्टमध्ये दिसणार नाही. अशा प्रकारे ज्यांना नव्वद किंवा त्याच्यावरती मार्क आहे तेच तुम्हाला या मेरिट लिस्टमध्ये दिसतील. तर तुमचं नाव आलं नाही तर तुम्ही समजून घ्या की तुम्हाला नव्वद मार्कापेक्षा कमी मार्क आहे. त्यानंतर आता आपण पुढचा निकाल बघूया. तर पुढचा निकाल आहे अकोला झेडपीचा. तर इथे बघा पद कोणतं आहे, आरोग्य सेवक पुरुष पन्नास टक्के. तर आता हा निकाल कसा बघायचा मी ते तुम्हाला सांगितलंच आहे. तुम्ही तुमचं नाव शोधून घ्या, नाव नाही सापडलं तर तुम्ही रजिस्ट्रेशन नंबर टाकून बघा, तरी नाही सापडलं तर रोल नंबर टाकून बघा, त्याने नाही सापडलं तर तुम्ही डेट ऑफ बर्थ टाकून बघा. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचं नाव शोधून घ्यायचं. आणि जरी तुमचं नाव नाही सापडलं यात तर ते का नसेल सापडलं याचं रिझन पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे, तर त्याच रिझनमुळे तुमचं नाव आलं नसेल यात. तर आता आपण पुढचा निकाल बघूया. तर पुढचा निकाल आहे उस्मानाबाद झेडपीचा. इथे पद कोणते, ग्रामसेवक. तर आता इथून पुढे सगळे निकाल हे ग्रामसेवकाचे असणार आहे. आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्क्याचे दोन बघितले आपण, आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्क्याचे दोन बघितले, आता हे ग्रामसेवकाचे निकाल आहे. तर आता हा निकाल कसा बघायचा आहे, इथे बघा तुम्हाला रोल नंबर दिला आहे, रजिस्ट्रेशन नंबर दिला आहे, इथे कॅटेगरी, इथे जेंडर, त्यानंतर इथे डेट ऑफ बर्थ, त्यानंतर इथे तुमचं नाव, इथे तुम्हाला सब्जेक्ट वाईज सेपरेट मार्क, त्यानंतर इथे तुमचे टोटल मार्क दिले, त्यानंतर इथे रिमार्क, त्यानंतर इथे तुमचं हायेस्ट क्वालिफिकेशन, त्यानंतर इथे तुमचं लोएस्ट क्वालिफिकेशन, त्यानंतर इथे तुम्हाला पर्सेंटेज मार्क दिले. आता सेम तुम्ही जर तिघही निकाल बघितले असतील तर तिन्ही निकालांचा पॅटर्न सेमच आहे, त्यामुळे तुम्हाला आता माहितीच झालं आहे की तुमचं जे मेरिट आहे ते टोटल मार्कावर लागलेलं आहे आणि तुमचं नाव तुम्ही शोधून घ्यायचं आहे. नाव जर नाही सापडलं तुम्हाला तर रजिस्ट्रेशन नंबर टाकून बघा, तरी नाही सापडलं तर रोल नंबर टाकून बघा, तरी नाही सापडलं तर डेट ऑफ बर्थ टाकून बघा. आणि जर तुमचं नाव यात सापडलंच नाही तुम्हाला तर ते का सापडलं नाही याचं रिझन मी तुम्हाला आत्ताच दोन वेळा सांगितलेलं आहे. तुम्ही ही पण लिस्ट चेक करून घ्या. या पण लिस्टचा जो कट ऑफ आहे तो नव्वद मार्कालाच क्लोज झालेला आहे. म्हणजे ज्यांना नव्वद किंवा त्याच्यापेक्षा वरती मार्क आहे त्यांचंच या लिस्टमध्ये नाव आहे, बाकीच्यांचं दिसणार नाही तुम्हाला यात नाव. तर आता आपण पुढचा निकाल बघूया. तर पुढचा निकाल कोणता आहे? वर्धा झेडपीचा. तर पद कोणतं आहे? ग्रामसेवक. तर हा निकाल कसा बघायचा आहे तुम्हाला मी आत्ताच सांगितलं. तुमचं नाव तुम्ही शोधून घ्या, नाव नाही सापडलं तर रजिस्ट्रेशन नंबर टाकून बघा, तरी नाही सापडलं तर रोल नंबर टाकून बघा. तर हा होता वर्धा झेडपीचा ग्रामसेवकाचा निकाल. तर आता आपण पुढचा निकाल बघूया. तर पुढचा निकाल आहे बीड झेडपीचा. बीड झेडपीचा हा ग्रामसेवकाचा निकाल आहे. इथे तुम्हाला पद दिसत असेल. तर तुम्हाला जसं सांगितलं मी तशाच प्रकारे तुम्ही तुमचं नाव शोधून घ्या. नाव नसेल सापडत तर रजिस्ट्रेशन नंबर टाकून बघा, रोल नंबर टाकून बघा, काही एक टाकून बघा आणि तुम्ही तुमचं नाव शोधून घ्या. आणि या लिस्टचा पण तुम्हाला कट ऑफ नव्वदलाच क्लोज दिसेल. तुम्ही कोणतीही लिस्ट घ्या, तुम्हाला प्रत्येक लिस्टमध्ये कट ऑफ तुमचा नव्वदलाच क्लोज झालेला दिसेल. तरी मी तुम्हाला एकदा दाखवून देतो. तर इथे बघा, आपण जे आता लिस्ट बघत होतो बीड झेडपीची तीच लिस्ट आहे, पण इथे बघा तुम्हाला कट ऑफ हा नव्वदलाच क्लोज दिसेल. म्हणजे जो शेवटचा कॅन्डिडेट आहे त्याला नव्वद मार्क आहे, नव्वदच्या खाली तुम्हाला एकही मार्कवाला दिसणार नाही. तर अशा प्रकारे हा होता बीड झेडपीचा निकाल. तर आता आपण पुढचा निकाल बघूया. तर पुढचा निकाल आहे परभणी झेडपीचा. कोणत्या पदाचा आहे? ग्रामसेवक या पदाचा. तर हा पण निकाल तुम्ही बघून घ्यायचा आहे. तुम्ही जर या झेडपीत अप्लाय केलेला असेल ग्रामसेवकासाठी तर हा तुमचा निकाल आहे. तुम्ही तुमचं नाव इथे शोधून घ्या. त्यानंतर इथे तुमचा रोल नंबर देखील तुम्ही टाकून बघा, रजिस्ट्रेशन नंबर टाकून बघा. पण हे केव्हा टाकायचे तुम्हाला, जर तुम्हाला नावावरून तुमचं नाव सापडत नसेल तर. जर याने नाही सापडलं तर तुम्ही डेट ऑफ बर्थ टाकून बघा. तर अशा प्रकारे तुम्ही हा निकाल बघून घ्या. तर आता पुढचा निकाल बघूया. तर आता पुढचा निकाल आहे जालना झेडपीचा. कोणत्या पदाचा आहे? ग्रामसेवक या पदाचा. तुम्हाला इथे पद दिसत असेल. तर आता सेम पॅटर्न आहे निकालाचा, तुम्हाला कसं बघायचं ते सांगितलंय, त्याप्रमाणे तुम्ही बघून घ्या, तुमचं नाव शोधून घ्या. नाव नाही सापडलं तर रजिस्ट्रेशन नंबर, रोल नंबर यापैकी काही एक टाकून बघा. त्यानेही नाही सापडलं तर तुम्ही डेट ऑफ बर्थ पण टाकून बघा. त्यानंतर अजून एक गोष्ट म्हणजे तुम्ही इथे कॅटेगरीने पण निकाल बघू शकता बरं का. तुमची जर कॅटेगरी जर ई डब्ल्यू एस असेल किंवा तुमची S C, S T, N T D किंवा एन टी बी अशा प्रकारे तुमची कोणतीही कॅटेगरी असेल तुम्ही ती पण टाकून एकदा तुम्ही तुमचं नाव शोधू शकता. म्हणजे तुम्हाला इथे तुमचं नाव शोधायला भरपूर काय ऑप्शन आहे, त्या प्रकारे तुम्ही नाव शोधून घ्या. जर नाहीच सापडलं तर तुम्हाला मी त्याचं रिझन सांगितलेलं आहे का नसेल सापडलेलं. तर आता पुढचा निकाल बघूया. हा शेवटचा निकाल आहे. हा कोणत्या झेडपीचा आहे? अकोला झेडपीचा. कोणत्या पदाचा आहे? हा ग्रामसेवकाचा. तर तुम्हाला जसं सांगितलं तसा हा निकाल तुम्ही बघून घ्या. तुमचं या निकालात नाव आहे का नाही ते शोधून घ्या. तुमचं जर नाव नाही सापडलं तर तुम्हाला मी ऑप्शन दिलेला आहे तुमचं नाव कशा कशावरून तुम्ही शोधायचं आहे. तर अशा प्रकारे हे सगळे निकाल होते. यात आपण तीन निकाल बघितले, आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्के, आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के, त्यानंतर ग्रामसेवक, अशा तीन पदांचे आपण निकाल बघितलेले. तरी अजून काही झेडपीचे आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्केचे निकाल बाकी आहे, त्यानंतर आरोग्यसेवक पन्नास टक्केचे पण निकाल बाकी आहे.
त्यानंतर ग्रामसेवकाचे पण काही झेडपीचे निकाल बाकी. तर हे आपण ज्या झेडपीचे लागले त्याच झेडपीचे बघितले, अजून ज्यांचे बाकी आहे त्यांचे अपडेट येईलच, ती अपडेट देखील मी तुम्हाला चॅनलवर सांगणार आहे. त्या अपडेटसाठी तुम्ही आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. ज्यांनी या झेडपीतून फॉर्म भरला या पदासाठी तुमचे मित्रमैत्रीण जे कोणी असतील त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. आणि परत एकदा सांगतो, या सगळ्या निकालांच्या पी डी एफ मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, तिथून तुम्ही त्या डाउनलोड करून घ्या. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि या निकालासंदर्भात तुमच्या काही अडचणी असतील त्या तुम्ही कमेंट करून नक्की सांगा.